येत्या 8 दिवसात शेतकऱ्यांना पीक विमा वाटप. गेल्या अनेक महिन्यापासून महाराष्ट्रातील शेतकरी पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करत आहे. अग्रिम पीक विमा असो किंवा मध्यावधी नुकसान भरपाईचा विमा असो किंवा पोषार्वे नुकसानीचा विमा असो, शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा होण्याची प्रतीक्षा लागलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कृषी मंत्र्यांनी आश्वासन दिले आहे, येत्या 8 दिवसात पीक विम्याचे वाटप सुरू होईल. परंतु हे आश्वासन कितपत पूर्ण होईल याबाबत शेतकऱ्यांमध्ये साशंकता आहे. यवतमाळमध्ये वाटप सुरू, इतर जिल्ह्याची प्रतीक्षा. गेल्या काही दिवसांपासून यवतमाळ जिल्ह्यात अल्प प्रमाणात पीक विमा रकमेचे वाटप सुरू झाले आहे, परंतु ही रक्कम अतिशय कमी आहे. त्यामुळे इतर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढत आहे. परभणीसारख्या जिल्ह्यातही शेतकरी पुत्र व स्थानिक शेतकरी संघटनांनी पीक विमा कंपन्यांकडे निवेदने दिली असून त्यांनाही 7 दिवसात विमा रकमेचे वाटप करण्याचे आश्वासन मिळाले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात पीक विम्याचा मुद्दा. सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लोकप्रतिनिधी पीक विम्याचा विषय प्रखरपणे मांडला. श्वेता महाले, राजेश विटकरे यासारख्या अनेक लोकप्रतिनिधींनी पीक विमा कंपन्यांच्या मजुरीवर, त्यांच्या कॅल्क्युलेशनवर आणि शेतकऱ्यांना न मिळालेल्या विम्यावर चर्चा घडवून आणली. या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी येत्या 8 दिवसात पीक विमा वाटप करण्याचे आश्वासन दिले आहे. राज्य सरकारकडून पीक विमा कंपन्यांना 3001 कोटी रुपयांचा पहिला हप्ता समायोजनासह वितरित करण्यात आला आहे, परंतु कंपन्या आता दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. गेल्या काही दिवसात अतिवृष्टी अनुदानाचा GR निघाला असला तरी पीक विमा योजनेसाठीचा दुसरा हप्ता अद्याप वितरित झालेला नाही. हा हप्ता कंपन्यांना मिळाल्यानंतरच विमा रकमेचे वाटप प्रक्रिया सुरू होऊ शकेल. पीक विमा कंपन्यांकडून कॅल्क्युलेशन झाल्याचे सांगण्यात येत असले तरी ते प्रकाशित करण्यात आलेले नाही. अनेक जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणावर मदत जाहीर करण्यात आली आहे. उदाहरणार्थ बीडला 616 कोटी, नांदेडला 840 कोटी, परभणीला 54 कोटी, धाराशिवला 240 कोटी, लातूरला 400 ते 450 कोटी अशा प्रकारे अनेक जिल्ह्यांना शासनाकडून मदत जाहीर करण्यात आली आहे. यील्ड वेज पीक विम्यामध्ये किती रक्कम मिळणार हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. गेल्या 5 वर्षाची सरासरी उत्पादकता अतिशय कमी आहे आणि 2024चे उत्पादन त्याहून कमी होऊ शकत नाही. अनेक जिल्ह्यात 47, 48, 49, 50 अशी कमी पैसेवारी आली असून जरी 50% पर्यंत नुकसान दाखवले तरी पीक विम्याचे वाटप अतिशय कमी असू शकते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.